महाराष्ट्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय, आजपासून राज्यात ई-बॉण्ड प्रणाली सुरू. महाराष्ट्रात आजपासून ई-बॉण्ड ई-बॉण्ड म्हणजेच इलेक्ट्रॉनिक बॉन्ड प्रणाली सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाने हा निर्णय घेतला आहे. ई-बॉण्ड नेमकं काय आहे? ई-बॉण्ड इलेक्ट्रॉनिक बॉन्ड ही एक अशी प्रणाली आहे ज्याद्वारे स्टॅम्प पेपरची गरज न पडता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्यवहारांसाठी आवश्यक असलेले बॉन्ड्स उपलब्ध होतील. राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी या निर्णयाबद्दल माहिती देताना सांगितले की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच नोंदणी आणि मुद्रांक विभाग ई-बॉण्ड सुरू करत आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्डचे फायदे काय? या इलेक्ट्रॉनिक बॉन्ड प्रणालीमुळे अनेक महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत. स्टॅम्प पेपरची गरज नाही. आता व्यवहारांसाठी कागदी स्टॅम्प पेपर घेण्याची गरज राहणार नाही. ई बॉन्डवर स्टॅम्प पेपरची सुविधा उपलब्ध होईल. आयातदार आणि निर्यातदारांना दिलासा. प्रामुख्याने आयातदार आणि निर्यातदारांना व्यवहारांसाठी कागदी बॉन्ड देण्याची गरज नाही. ऑनलाईन पडताळणी. कस्टम अधिकारी या इलेक्ट्रॉनिक बॉन्डची पडताळणी ऑनलाईन करू शकतील. पारदर्शकता. ई बॉन्डमुळे व्यवहारात अधिक पारदर्शकता येईल. वेळेची बचत. कागदपत्रांच्या प्रक्रियेसाठी जाणारा वेळ आता वाचणार आहे. ऑनलाईन शुल्क भरणा. मुद्रांक शुल्काचा भरणा ऑनलाईन पद्धतीने करता येईल. तसेच पाचशे रुपयांचे शुल्क ऑनलाईन जमा करता येणार आहे. ई स्वाक्षरी, ई सिग्नेचर. आयातदार, निर्यातदार आणि कस्टम अधिकाऱ्यांची यावर ई स्वाक्षरी असणार आहे. तत्काळ पडताळणी. कस्टम अधिकाऱ्यांकडून तत्काळ पडताळणी देखील होणार आहे. हा निर्णय व्यवहाराची प्रक्रिया सोपी करेल आणि डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देईल. या बातमीबद्दलच तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.